श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या जीवनामध्ये जे काही दोष असतात, शत्रुत्रास, शत्रुबाधा, पितृदोष, ग्रहदोष, वास्तुदोष, दारिद्र्य हे जे दोष असतात तर ते दूर करण्यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो, पण त्या प्रयत्नांना यश येत नाही. तर आज योगिनी एकादशीच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आज छोटे छोटे काही उपाय तुम्हाला करायचे आहेत तेही सांगणार आहे आणि त्याचबरोबर आपल्याला आपल्या घरातून बाहेर एक वस्तू फेकायची आहे, जेणेकरून जी काही नकारात्मकता आपल्या घरात आहे तर ती दूर होऊन आपल्या घराची, पतीची, मुलांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती व्हावी यासाठी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता कशा पद्धतीने करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. सर्वात प्रथम आज आपल्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा ही झालीच पाहिजे, कारण एकादशी हे व्रत भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित असतं. त्यामुळे सकाळ संध्याकाळ त्यांची आरती करा, नैवेद्य ठेवा. नैवेद्यामध्ये तुमच्याकडे जे काही असेल, मिठाई म्हणा, पिवळ्या कलरची मिठाई असेल तर ती ठेवा किंवा आपली घरातली भाजी भाकरी ठेवली किंवा उपवासासाठी तुम्ही जे काही खात असाल, फळं असेल, साबुदाणा खिचडी असेल तर ते तुम्ही नैवेद्यामध्ये ठेवू शकता. त्यावर तुळशीचं पान आवर्जून ठेवायचं आहे. तुळशीचे पान आज तोडायचं नाही, कारण एकादशीच्या दिवशी आपण तुळशीची पानं तोडत नाही. त्यानंतर तुम्हाला आज घरामध्ये काही छोटे छोटे उपाय करायचे आहेत. कोणते? सर्वात प्रथम ज्यावेळेस आपण आपली फरशी पुसतो तर त्यामध्ये तुम्हाला थोडंसं खडे मीठ आणि हळद टाकून आपली फरशी पुसायची आहे. आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन द्यायचं आहे. त्याचबरोबर उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला एक छान दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर आज आपला जो मुख्य दरवाजा आहे तर तिथे तुम्हाला आंब्याच्या पानांचं तोरणसुद्धा बांधायचं आहे. त्याचबरोबर आपल्या मुलांसाठी एक उपाय सांगितलेला आहे तुळशीला काही वस्तू अर्पण करण्यासाठी, तोही व्हिडिओ आवर्जून जाऊन चेक करा. हे छोटे छोटे उपाय आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. एक तुळशीचं पान घ्यायचं आहे. विष्णू सहस्रनामावलीचं पठण करून तुम्हाला ते तुळशीचं पान श्रीहरी विष्णूंना समर्पित करायचं आहे आणि त्याचबरोबर तुमच्या मनातील एखादी इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. आता जर संतती प्राप्तीमध्ये काही कोणाला अडचण येत असेल तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, भगवान श्री हरी विष्णूंवरती तुम्हाला 16 वेळेस पुरुषोत्तमचा अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर तिथे नैवेद्यामध्ये तुम्हाला लोणी ठेवायचं आहे आणि त्यानंतर ते जे लोणी आहे तर ते घरातील महिलेने आणि जो पुरुष आहे तर त्याने दोघांनी मिळून खायचं आहे. याने संतती प्राप्तीतील अडचणी दूर होतात. त्याचबरोबर पितृदोष असेल घरामध्ये तर आज भागवत, संक्षिप्त भागवत जे आहे तर त्याचं पठण करण्याचा प्रयत्न करा.
या सर्व सेवा, या सर्व स्तोत्र आणि मंत्रांचं आज घरामध्ये पठण झालंच पाहिजे. विष्णू सहस्रनामचं पठण करा, व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करा. हे सर्व झाल्यानंतर आज संध्याकाळी आपल्याला आपल्या घरातील सर्व नकारात्मकता नष्ट करण्यासाठी आणि ज्यावेळेस या नकारात्मकता आपल्या घरामध्ये असतात तर त्यावेळेस काय होतं की कोणत्याच कामात आपल्याला यश येत नाही. मग ते व्यापार, व्यवसाय, नोकरी, शेती काही म्हणा, तुम्ही कधीच कोणत्याच कामात यश येत नाही. त्यामुळे या नकारात्मकता नष्ट करण्यासाठी आज अतिशय प्रभावी असा हा एक उपाय आपल्याला करायचा आहे. काय करायचं आहे बघा, सर्वात प्रथम या उपायासाठी तुम्हाला काही आपल्या घरातील मसाल्याच्या पदार्थातील वस्तू लागणार आहे. आता कोणकोणत्या, आता ह्या ज्या वस्तू तुम्हाला सांगणार आहे तर त्या सर्व 5-5च्या प्रमाणामध्ये तुम्हाला घ्यायच्या आहे. एक प्लेट घ्या, त्यामध्ये ह्या वस्तू तुम्हाला ठेवायच्या आहेत. सर्वात प्रथम लवंग, 5 लवंग ठेवायच्या आहेत. लवंग ह्या तुटलेल्या, फुटलेल्या, किडलेल्या अशा अजिबात नको, फुलवाल्या अखंड लवंग घ्यायच्या. 5 काळी मिरी, 5 वेलची, 5 जी दालचिनी असते बघा, दालचिनीचे 5 छोटे छोटेसे तुकडे घ्यायचे आहे. त्याचबरोबर पिवळी मोहरी, पिवळी मोहरी चिमूटभर घेऊ शकतात, खडे मीठ घ्यायचं आहे. या सर्व वस्तू तुम्हाला एखाद्या वाटीमध्ये किंवा पंतीमध्ये तुम्ही म्हणा तर त्या घ्यायच्या आहे किंवा हातामध्ये घेतलं तरीही चालेल. सर्वात प्रथम घरामध्ये जे लोक राहतात ना तर त्या सर्वांच्या डोक्यावरनं पायाकडे तुम्हाला ह्या वस्तू 5 वेळेस उतरून टाकायच्या आहेत. त्या हातामध्येच ठेवायच्या, सर्वांच्या डोक्यावरनं पायाकडे 5 वेळेस उतरवायच्या आणि उतरत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे किंवा मग तुम्ही भगवान श्री हरी विष्णूंचं स्मरण करायचं आहे किंवा श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता. त्यानंतर 5 वेळेस उतरवल्यानंतर तुम्हाला तुमच्या घरातील ज्या भिंती आहेत तर त्या चारी भिंतीला, तुमचं हॉल, बेडरूम, त्यानंतर किचन, तर ह्या सर्व ठिकाणी ह्या भिंतीला तुम्हाला ह्या वस्तू टच करायच्या आहेत आणि माझ्या घरातील जी काही नकारात्मकता आहे तर ती सर्व या वस्तूंमध्ये समाविष्ट झालेली आहे अशा पद्धतीचा भाव ठेवायचा. मुख्य दरवाजाजवळ जायचं, मुख्य दरवाजावरून ह्या वस्तू 5 वेळेस उतरवायच्या, म्हणजेच गोल गोल फिरवायचं. ज्या प्रकारे घड्याळ फिरतं ना तर त्या प्रकारे आपल्या मुठीत ह्या वस्तू ठेवायच्या आणि गोल फिरवायच्या आणि फिरवत असताना श्री गुरुदेव दत्त किंवा मग श्रीराम जय राम जय जय राम किंवा मग ओम नमो भगवते वासुदेवा या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आणि त्यानंतर ह्या वस्तू तुम्हाला घरावरनं 5 वेळेस किंवा 7 वेळेस ओवाळायच्या आहे. आता हा उपाय ज्यावेळेस तुम्ही करत आहात तर त्या एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्हाला कोणासोबतही बोलायचं नाही आहे किंवा तुम्हाला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची काळजी घ्यायची. त्यानंतर ह्या वस्तू घेऊन तुम्हाला चौकात जायचं आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे चौक असेल त्या चौकामध्ये जायचं. या वस्तू ज्या आहेत तर त्या दक्षिण दिशेला तुम्हाला फेकायच्या आहेत. फेकल्यानंतर सरळ घरी यायचं. घरी येत असताना मागे वळून परत बघायचं नाही. घरी आल्यानंतर तुम्हाला तिथे हातपाय स्वच्छ धुवायचे आणि त्यानंतर तुम्हाला घरामध्ये प्रवेश करायचा आहे. आता ज्यावेळेस तुम्ही ह्या वस्तू चौकामध्ये टाकणार आहात तर त्यावेळेस त्या रोडच्या कडेला टाकायचा, जेणेकरून कोणाचाही हातपाय वगैरे त्यावरती पडणार नाही, आपल्यामुळे कोणालाही इजा होणार नाही किंवा आपल्यामुळे कोणाला त्रास होणार नाही याचीही आपल्याला काळजी घ्यायची असते. कारण आपण आपलं चांगलं करणार आणि लोकांचं वाईट करणार असं जर आपण केलं तर कधीच त्याचे फायदे आपल्याला होत नाही. त्यामुळे रोडच्या कडेला टाकायचं, जेणेकरून कोणाचा हातपाय वगैरे त्यावरती पडणार नाही. घरी आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवायचे आणि त्यानंतर घरामध्ये प्रवेश करायचा. आता चौकात जर टाकायच्या नसतील तर एखाद्या झाडाखाली नेऊन टाका. दक्षिण दिशेला तोंड करायचं आणि एखाद्या झाडाखाली तुम्ही या वस्तू ज्या आहेत तर त्या टाकायची. कारण का, दक्षिण दिशेला जास्त प्रमाणात नकारात्मकता असते आणि त्यामुळेच या वस्तू ज्यावेळेस आपण दक्षिण दिशेला टाकतो त्यावेळेस आपल्या घरातील सर्व नकारात्मकता नष्ट होण्यासाठी मदत होत असते. तर अगदी अशा साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. जे काही दोष, नकारात्मकता, शत्रुपीडा, शत्रुबाधा, वास्तुदोष, पितृदोष आणि जे काही अनेक दोष आपल्या घरामध्ये तयार झालेले आहेत तर ते सर्व दोष दूर होऊन भगवान श्रीहरी विष्णूंची आपल्यावरती आणि आपल्या घरावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये कृपा होत असते. श्रीहरी विष्णूची कृपा होणं म्हणजे साक्षात माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये राहणं. कारण माता लक्ष्मीला सर्वात प्रिय जे आहे तर ते म्हणजे श्रीहरी विष्णूची सेवा. माता त्याच घरामध्ये राहते ज्या घरामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा केली जाते. त्यामुळे सेवा करा, त्यावेळेसच आपल्याला मेवा मिळतो हे लक्षात ठेवा. ज्यावेळेस हे दोष दूर होतात त्यावेळेसच आपली प्रगती होते. आणि ज्यावेळेस कुंडलीत काही दोष असतात आणि घरामध्ये दोष असतात त्यावेळेस तुम्ही कितीही कष्ट करा पण त्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नसते. तर आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी आणि त्याचबरोबर आपल्या परमेश्वरानेही आपली साथ द्यावी यासाठी आपण हे उपाय करत असतो. श्रद्धेने करा, विश्वासाने करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.